आर जी मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या लेझिमचे उद्घाटन माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले.
आर जी मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं अडुसष्टाव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लेझिम सरावाचं उद्घाटन माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते मोठ्या जल्लोषात आणि फटाक्यांची आतषबाजी करत करण्यात आलं. यावेळी नागेश येळमल्ली, प्रेम बोगडे, राहुल शाबादे, नागू रामपुरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
करावा असे विनंती करतो. व
यावेळी स्वाभिमानी आर जी कंपनीचे संस्थापक पिंटू ढावरे, उत्सवाध्यक्ष तुषार जवंजट, प्रवीण गायकवाड, प्रमुख नाटटिळक, रोनक लिंबोळे, विशाल जावळे, संजू गायकवाड, इलाही सय्यद, श्रीकांत सावंत, भैया सावंत, प्रथमेश गायकवाड, बंटी तळभंडारे, अजय गायकवाड, बबलू ढावरे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी लेझिमवर ठेका धरला.